नमस्कार, Mrunalcookingमध्ये आपलं स्वागत. आज मी डाळिंब्या म्हणजे वालाची उसळ करत आहे. waal मी रात्रभर भिजत ठेवले ते सकाळी उपसले, आणखीन एका नॅपकिनमध्ये बांधून ठेवून त्याला मी मोड आणून घेतलेले आहेत. गॅस चालू करून त्याच्यावर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. आणखीन पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे मी waal घालते आहे. waal गरम पाण्यात घातल्यामुळे वालाची सालं लवकर निघतात. आता waal आणि पाणी जरा ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर मी एका ताटलीमध्ये ते काढून घेऊन वालाची सालं निघतायत का बघते आहे. निघत आहेत. अशा रीतीनं आपण waal सोलून घ्यायचे आहेत. waal आणखीन नारळ ही दोन्ही उत्पन्न कोकणातले आहेत, त्यामुळे हा कोकण स्पेशल पदार्थ आहे आणि महाराष्ट्रातील लोकप्रिय असा पारंपरिक पदार्थ आहे. लग्न कार्यामध्ये हा पदार्थ आवर्जून केला जातो. इथं मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कडीलिंबाची पानं, कोथिंबीर, जिरं घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आहे आणि त्याचं वाटण तयार करून घेते आहे. तुम्ही नुसतं ओल्या नारळाचा चव घातला तरी चालेल. इथं मी मिक्सर पण धुवून त्याचं पाणी बाजूला काढलेलं आहे. गॅस चालू करून कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये चार चमचे तेल घातलेले आहे. तेल तापले, एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी पण छान तडतडते आहे. एक चमचा जिरं घालते आहे. जिरं छान फुललेलं आहे. हिंग घालते आहे. waal जरा वातकरक असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये तेल आणि हिंग यांचा वापर जास्त करायचा आहे. हळद घातली आहे. फोडणी ढवळून घेते आहे, म्हणजे मोहरीचे उरलेले दाणे पण छान फुटतील आणि फोडणी खमंग होईल. सोललेले वालाचे दाणे मी सगळे फोडणीत घातलेले आहेत आणि ते हळूवार हातानं वर खाली करायचे आहेत. इथं वालाचे दाणे फुटू नयेत म्हणून, तुटू नयेत म्हणून असं कढईचे दोन्ही कान धरून मी ते वर खाली करते. उसळवणे असं म्हणतात त्याला, म्हणजे आपली फोडणी संपूर्ण वालांना लागेल. हळूवार हाताने ढवळायचे आहेत. याच्यामध्ये मी नारळाचं केलेलं वाटण घालते आहे. मिक्सर धुवून घेतलेलं पाणी घालते आहे. नारळाच्या चवामध्ये आपल्याला waal शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा तुरटपणा कमी होतो. बाऊल धुवून मी ते पाणी पण उसळीमध्ये घातलेलं आहे.
आपल्याला कितपत रस पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. आता ह्या वालाच्या उसळीवर मी झाकण ठेवलेलं आहे. आणखीन थोडंसं पाणी त्या झाकणावर घालते आहे, म्हणजे आपली उसळ खाली लागणार नाही आणि हेच पाणी आपल्याला लागलं तर त्या उसळीमध्ये घालता येतं. उसळ थोडीशी शिजायला लागलेली आहे. waal आपल्याला वाटले शिजलेले तरी पण ते शिजत नाहीत, लवकर शिजत नाहीत आणि ते टणक होतात. इथं मी एक चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेते आहे. तीन ते चार आमसूल घातलेली आहेत आणि सुक्या बेडग्या मिरच्यांचे तुकडे मी फोडणीत घालायला विसरले होते, ते इथं आत्ता घालते आहे. उसळ छान ढवळून घ्यायची आहे, हळूवार हाताने घ्यायची आहे. अजून आपले waal शिजलेले नाही आहेत. दोन मिनिटांनी परत मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेले आहे, म्हणजे आपली उसळ मिळून येईल. याच्यामध्ये मी थोडासा गूळ घालते आहे. गूळ सर्वात शेवटी घालायचा आहे, म्हणजे waal काचकिरडे म्हणजे अर्धवट शिजलेले असे होणार नाहीत. थोडंसं पाणी घातलेलं आहे. इथं मी ब्राह्मणी पद्धतीनं देवाच्या नैवेद्यास उपयोगी होईल अशी मी उसळ करते आहे. तुम्ही याच्यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो पण घालू शकता. उसळीवर मी झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटांनी झाकण काढलं आहे. आपली उसळ तयार झालेली आहे आणि त्याला रस पण छान सुटलेला आहे भाताबरोबर खाण्यासाठी. ही उसळ तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाजीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. गॅस बंद केलेला आहे. आणखीन पाच मिनटं मी उसळ झाकून ठेवणार आहे, म्हणजे ती छान मुरेल. सर्व्हिंग प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. अशाच पारंपरिक रेसिपी आमच्या चॅनलवर येतात, त्यासाठी चॅनल नक्की बघत राहा. उसळ खूप सुंदर झालेली आहे, तिला रस पण आलेला आहे. परत भेटूच.